नमस्कार मित्रांनो, 1 जुलै प्रोममध्ये पारू किचनमध्ये एका बाउलमध्ये शिरा काढत असते. तेवढे सावित्री येते आणि ते बघते आणि म्हणते, बाळा, घरातील वातावरण किती बिघडलंय, त्यात गोडाधोडाचं कशाला केलं? पारू म्हणते, सावित्री आत्या, वेळ कडू झाली, आपण तिला गोड करू. कुठल्याही नवीन गोष्टीची सुरुवात गोडाधोडानेच करायची असते. आता डायनिंग टेबलवर सगळे किर्लोस्कर येतात, पण सगळे मात्र खूप शांत असतात. आता सावित्री सगळ्यांना जेवायला देते. तेवढ्यात पारू शिरा घेऊन येते. श्रीकांत म्हणतो, अरे वा, क्या बात आहे, आज शिरा. आईला एवढा राग येतो की ती उठून उभा राहते. तिला उठलेलं बघून पारू घाबरते आणि सगळेच उभा राहतात. आदित्य तर जास्तच घाबरतो. प्रीतू काही न बोलता खाली बघत असतो. आयल्याच्या चेहऱ्यावर एवढा राग असतो की काय झालं म्हणून हे विचारायची कुणाचीच हिंमत नसते. पण श्रीकांत म्हणतो, काय झालं अहिल्या? आता सावित्री पारूकडे बघायला लागते. तर तुम्हाला काय वाटतं, आता अहिल्या पारूचा असाच रागाराग करेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.